वर्षाच्या काळात एक साधारण आज
पर्व अमर रहे, अमर रहे. माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर यांच्या खांद्याला खांदा लावून जो माणूस एका सावलीसारखा त्यांच्यासोबत उभा असतो, या आरक्षणाच्या चळवळीमध्ये, या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपल्या स्वतःचं घरदार सोडून समाजासाठी स्वतःचं आयुष्य झिजवणं वाटतं तितकं सोपं नसतं मित्र हो. पण आज तो माणूस हाके सरांच्या सोबत सरांच्या खांद्याला खांदा देऊन उभा आहे. त्या माणसाचं नाव आहे नवनाथ आबा वाघमारे. मित्रो, खर तर मित्रो खर तर ज्यांचे पोटावरती हात आहेत आणि चंद्रावरती घर घेण्याची स्वप्न जी लोक बघत आहेत ती लोक आज तुमच्या आमचं मात्र हातावरती पोट आहे आणि चंद्राच्या कोरी एवढ्या भाकरीसाठी आज तुम्ही आम्ही कष्ट करतोय, ते लोक तुमच्या आमच्या ताटातलं हिसकावून घेत आहेत. यानंतर मी आमंत्रित करतोय माननीय श्री नवनाथ आबा वाघमारे यांना अशी विनंती करतो की यांनी आपल्या सर्वांना संबोधित करायचं.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, संविधानाचे निर्माते डॉक्टर Balasaheb ambeskar, माता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता फातेमा, ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब व तसेच ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी ओबीसीच्या कल्याणासाठी, ओबीसी एस सी एस टीच्या कल्याणासाठी आपला देह झिजवण्याचं काम केलं, स्वतःचं आयुष्य वेचलं, अशा सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझे वंदन आणि त्रिवार अभिवंदन.
आज मौजे नांदूर घाट येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आक्रोश यात्रेनिमित्त होत असलेल्या या जनसंवाद यात्रेला ज्यांनी या यात्रेचं सभेचं आयोजन केलं ते असे या घाटनांदूर सर्कलचे नेते सुमंत भाऊ दस, गोविंद भाऊ पिटकर, बाबासाहेबजी ढाकणे, नंदूदादा बोराळे, जीवनजी हंगे, संभाजी हंगे, सुभाषराव तांबडे, आबासाहेब तांगडे तांबडे आणि आम्ही गेल्या तेरा तारखेला तेरा जूनला उपोषणाला बसलो.
सर विनोद बोल. पेजवरनं लाईव्ह आहे. हो सर, हो सर, हो सर, हो सर, पाठवले सर, पाठवले तुम्हाला. हो सर.
अचानक असे ओबीसीवर आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी हाकेसर आणि मी उपोषणाला बसलो, परंतु आमच्या रक्षणासाठी छातीची ढाल करणारे आमचे दोन योद्धे, ज्यांच्यामुळे आम्ही दहा दिवस सुखरूप असतो, असे आमचे रक्षण करणारे श्री बळीतात्या बळीराम तात्या गटके,
हॅलो,
दीपकरावजी बोराळे
हाकेंची सभा लाईव्ह देतोय, भर पावसातली सभा बीडच्या नांदूर घाटले.
आणि सर्वांचे लाडके आणि आज जमलेला आम्हाला ऐकण्यासाठी आलेले या परिसरातून सर्वच तरुण ज्येष्ठ श्रेष्ठ
तर आपल्या न्यूज एटीन पेजवरती लाईव्ह गेलेलं आहे, ते आपल्याला युट्यूबला वळून घेता येईल तुम्हाला. चालेल, ओके.
बंधू आणि माता भगिनींनो, गेल्या दहा महिन्यापासून.